सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या विषयाची कृतीपत्रिका बोर्डाच्या धर्तीवर सरावासाठी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे 2 तास, एकूण गुण आहे 40. 40 गुणांची ही संपूर्ण कृतीपत्रिका आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, खालील प्रश्न सोडवा, 5 मार्कासाठी आहे. <clears throat> पहिला अ बघा, यामध्ये त्वचा, केरेटिन तर रक्त सहसंबंध आपल्याला ओळखायचा आहे तर हिमोग्लोबिन मित्रांनो. त्यानंतर खालील दिलेल्या अन्नसाखळीचा योग्य क्रमाने पुन्हा लिहायची अन्नसाखळी, नागतोडा, साप, भातशेती, गरुड आणि बेडूक. तर भातशेती, नागतोडा, बेडूक, साप आणि गरुड या पद्धतीने ही अन्नसाखळी आपल्याला लिहिता येईल. त्यानंतर IT act 2000 हा कायदा डॅश डॅश गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आहे. तर IT act अर्थात त्याच्या नावातच आहे मित्रांनो, सायबर गुन्ह्याला तो आळा घालण्यासाठी आहे. जैवतंत्रज्ञानाचा कृषी क्षेत्रात झालेली एक फायदा लिहायचा आहे आपल्याला, तर भरपूर भरपूर प्रमाणात उत्पादन वाढलेलं आहे जैवतंत्रज्ञानामुळे. पश्चिम बंगालमधील डॅश डॅश अभयारण्य वाघांसाठी प्रसिद्ध आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सुंदरबन हे पश्चिम बंगालमधील अभयारण्य आहे. चल पुढे जाऊ मित्रांनो, जे वाघासाठी प्रसिद्ध आहे. पुढे जाऊया. पहिला ब, खालीलपैकी पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. घरातील गॅस सिलेंडरने पेट घेतल्यास काय करावे? तर काय करावे, आपण व्हिडिओ मोठा होऊ नये, फक्त उत्तराचा पर्याय पाहू त्यासाठी. सी, ओल्या चादरीने सिलेंडरला झाकून टाकावे. त्यानंतर 2 नंबर, खालीलपैकी कोणत्या उद्योगात सूक्ष्मजैविके विकारे वापरली जात नाहीत? काच उद्योगामध्ये मित्रांनो. ए. पुढे जाऊया. हे एकलिंगी फूल नाही, गुलमोहर. त्यानंतर पुढे, सौर कुकरमध्ये सौर ऊर्जा मिळवण्यासाठी आरसे बसवता आलेले असतात. त्यानंतर मनुष्य प्राणी कोणत्या पोषण पातळीवर आहे? कोणत्या आहे? शाकाहारी आहे का, मांसाहारी आहे का, स्वयंपोषी आहे का? तर मिश्राहारी आहे, डी. पुढे जाऊया. खालील प्रश्न सोडवा. कोणते 5 प्रश्न म्हणजे 2 मार्काला एक प्रश्न आहे. उत्तर थोडं तुम्ही तर कमी करू शकता, थोडे मोठे उत्तर झालेत काही. ऊर्जा बचत ही काळाची गरज आहे. का गरज आहे? उत्तर पाठ करायचे नाही मित्रांनो, अगदी सहज समजून सोपं लिहायचं. आधुनिक संस्कृतीमध्ये तंत्रज्ञान आणि विकास यांच्यासाठी ऊर्जा ही मानवी प्राथमिक गरज बनलेली आहे. मानवाला आवश्यक असणारी विविध रूपातील ऊर्जा मिळवण्यासाठी विविध ऊर्जा स्रोत सतत वापरले जातात. यातील बहुतेक ऊर्जा औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्रातून मिळवलेली असते. यासाठी निरनिराळ्या इंधनाचा वापर केला जातो. जीवाश्म इंधने आणि कोळसा यांचे मर्यादित साठे आहेत, त्यांचा भरपूर प्रमाणात वापर झाल्यामुळे ते साठे नष्ट होत आलेले आहेत. जीवाश्म इंधनाच्या वापरामुळे प्रदूषण आणि हवामानातील बदल यासारखे घातक परिणाम होत आहेत. अणुऊर्जा निर्मिती देखील संहारक ठरू शकते. परिणामी म्हणूनच आपण प्रत्यक्षामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा कमीत कमी आणि काटकसरीने आपण तिचा वापर केला पाहिजे. तुमचा बराच मोकळा वेळ इंटरनेट, मोबाईल गेम्स, फोन या स्तरासाठी खर्च होतो, तर काय करावं? बघा, एकदा वाया गेलेला वेळ परत कधी मिळत नाही. आपला अभ्यास, <clears throat> आपला वेळ अभ्यास, व्यायाम अथवा मैदानी खेळ यासाठी वापरणे योग्य आहे. फावल्या वेळात आईबाबांना मदत करणं योग्य आहे. परंतु जर कामाशिवाय इंटरनेट वापरणे अयोग्य पाहणे, संगणकावर किंवा मोबाईलवर गेम्स खेळत बसणे आणि फोनचा अतिवापर करणे अशा सवयी लागल्या की त्याचे व्यसन जडते. त्यामुळे आपले ही सवय प्रयत्नपूर्वक कमी करू, आपला वेळ वाया जाणार नाही याची आपण काळजी घेऊ आणि सकारात्मक विधायक कामासाठी आपला वेळ लावूया. जीवाश्म ऊर्जा हे हरित ऊर्जेचे उदाहरण नाही. तर पेट्रोल, डिझेल, नैसर्गिक वायू अशा जीवाश्म इंधनाच्या ज्वलनाच्या वेळी त्यापासून कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड यासारखे घातक प्राणकारी वायू निर्माण होतात. तसेच यापासून कणरूप घनपदार्थ देखील वातावरणात सोडले जातात. या वायूमुळे आणि धुरातील कणामुळे हवा प्रदूषण होऊन त्याचा मानवी आरोग्यावर घातक परिणाम होतो. दम्यासारखे श्वसन संस्थेचे विकार यामुळे होतात. जीवाश्म इंधने पुढील 100-200 वर्षात संपुष्टात येण्याचा धोका आहे. त्यामुळे जीवाश्म इंधने हरित ऊर्जेचे उदाहरण होऊ शकत नाही. मानवाच्या उत्क्रांती सुमारे 7 कोटी वर्षापूर्वी सुरुवात झाली. तर याचं उत्तर लिहिताना आपल्याला <coughs> सुमारे 7 कोटी वर्षापूर्वी पृथ्वीवर हिमयुग सुरू झाले. त्यावेळच्या परिस्थितीत अखेरचे डायनोसॉर नाहीसे झाले. त्यानंतर सस्तन प्राण्यांची उत्क्रांती झाली. आजच्या आधुनिक लेम्युसरप्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यांपासून त्यावेळी माकडासारखे प्राणी विकसित होऊ लागले. 4 कोटी वर्षापूर्वीच्या काळातील आफ्रिकेत या माकडांसारख्या प्राण्यांच्या शेपट्या अतिशय संथ गतीने नाहीशा झाल्या. त्यांच्या शरीरात आणि मेंदूच्या आकारात हळूहळू बदल होत मानवसदृश प्राण्यांचा विकास होऊ लागला. झाडावर राहणाऱ्या माकडापासून मानव अशा दोन भिन्न भिन्न उत्क्रांतीत निर्माण झाला आणि मानवाच्या उत्क्रांतीच्या मार्गावर मेंदूच्या आकारमानात वाढ, ताठ चालण्याची प्रवृत्ती, बुद्धीचा विकास अशा बाबीचा विकास मानवाचा उत्क्रांती होत गेली. हा सारा प्रवास सुमारे 7 कोटी वर्षापूर्वी सुरू झाला. मात्र 50,000 वर्षापूर्वी खरा बुद्धिमान मानव निर्माण झाला. त्यानंतर पुढे जाऊ मित्रांनो, शेजारील आकृतीमध्ये कोणती उपचार पद्धती दर्शवलेली आहे, या उपचार पद्धतीचा अवयव रोपणासाठी कोणता फायदा होतो? तर बघा ही जी आकृती ती बघा आणि तिच्यावरून आपल्याला असं लिहिता येईल. या आकृतीमध्ये मूलपेशींचा वापर करून अवलंबण्यात येणारी पुनरुज्जीवन उपचार पद्धत दर्शवलेली आहे. या पद्धतीमुळे निकामी झालेले अवयव मूलपेशींच्या सहाय्याने तयार करून बदलता येऊ शकतात, उदाहरणार्थ यकृत, किडनी इत्यादी. त्यानंतर खालील प्रश्न सोडवा, कोणतेही 5.
15 मार्कासाठी आहे, म्हणजे 3 मार्काला एक प्रश्न. बाजूची आकृती कशाची आहे हे सांगून त्याविषयी थोडक्यात वर्णन करा. बघा, रताळे, पानफुटे आणि बटाटे, तर मग ही आकृती कशाची आहे? शाकीय प्रजननाची आहे. वनस्पतीमध्ये मूळ, खोड, पान, मुकुल यासारख्या शाकीय अवयवांच्या मदतीने होणाऱ्या प्रजननास शाकीय प्रजनन म्हणतात. बटाट्याच्या कंदावर असलेल्या डोळांच्या किंवा पानफुटीच्या पानावर कडावर असलेल्या मुकुलांच्या साहाय्याने शाकीय प्रजनन केले जाते. एवढं जरी लिहिलं उत्तर तरी भरपूर झालं. इथपर्यंत जरी लिहिलं आपण उत्तर तरी भरपूर झालं मित्रांनो, 2 मार्कासाठी आहे. त्यानंतर खालील दिलेले चिन्ह संकेतांक काय दर्शवतात त्या आधारे तुमची भूमिका स्पष्ट करा. आता हे दोन चिन्ह काय दर्शवतात तर बघा, पुनर्चक्रीकरण आणि पाणी वाचवा, हे दोन, पुनर्चक्रीकरण आणि पाणी वाचवा. हे बघा इथं नळ बंद करत आहे. तर मग काय लिहायचं, माझी भूमिका काय असणार आहे? प्लास्टिक सारख्या पदार्थाचे पुनर्चक्रीकरण करण्यासाठी मी जनजागृती करेन. पाणी जपून वापरण्यासाठी काय करता येईल, <coughs> मित्रासोबत चर्चा करून योग्य उपाययोजना करायचा प्रयत्न करेन. त्यानंतर खाली दिलेली विद्युत घंटाची जोडणी अभ्यासा. कोणत्या जोडणीतून सर्वात जास्त विभवांतर मिळेल आणि या ऊर्जेचा एक फायदा व एक तोटा लिहायचा आहे आपल्याला. तर बघा ही आकृती आणि याच्यामध्ये आपल्याला ये आकृतीत दाखवलेली जोडणी ही एकसर पद्धतीची असून या जोडणीतून सर्वात जास्त विभवांतर मिळते. तोटा, सौर ऊर्जा फक्त सूर्यप्रकाश असतानाच तयार होत असल्याने इतर वेळी वापरण्याचे असल्यास विद्युत घटामध्ये साठवून ठेवावी लागते. फायदा, सौर ऊर्जा हा पर्यावरण स्नेही ऊर्जेचा प्रकार आहे, त्यामुळे कोणतेही प्रदूषण होत नाही. जैवतंत्रज्ञान जसे उपयोगी आहे तसेच काही प्रमाणात हानिकारक आहे. याविषयी तुलनात्मक दृष्टिकोनात आपलं मत लिहायचं. तर फायदे, शेतीमध्ये कमी खर्चात आणि कमी वेळात जास्त उत्पादन मिळते. कीटकनाशकांचा वापर टाळता येतो, यामुळे प्रदूषण होत नाही. जनुकीयदृष्ट्या उन्नत पिकामुळे अन्नाची गुणवत्ता सुधारते. आणि तोटे, जनुकीय संकरण करून सुपर ह्युमन तयार करण्याचा प्रयत्न, जनुकीय बदल घडवून आणलेली जनुकीय दृष्ट्या उन्नत पिकांच्या पर्यावरण आणि सजीवावर दूरगामी परिणामांचा अभ्यास नाही. जनुकीयदृष्ट्या उन्नत पिकांच्या स्वामित्व हक्कामुळे श्रीमंत देशाकडून गरीब देशांची आणि सामान्य शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक, जनुकीय बदल घडवून तयार केलेल्या कीड प्रतिकारक पिकांच्या वाणामुळे काही चांगल्या कीटकांना हानी पोहोचते. तुमच्या शाळेमध्ये आपत्तीपूर्व व्यवस्थापनास कोणत्या बाबी तुम्ही तपासून पाहाल? तर काय पाहाल, आपलं स्वमत लिहायचं, आपल्या मनाने जे उत्तर लिहून ते बरोबर असतं. तर बघा, विविध संभाव्य आपत्तींना सामोरे जाण्याची क्षमता मिळवणे म्हणजे आपत्तीपूर्व व्यवस्थापन होय. अगदी एक वाक्यात हे लिहिलं. आणि शाळेतील संभाव्य आपत्तीचे प्रकार नैसर्गिक भूकंप, वादळ, आग, प्रयोगशाळा, अपघात, चेंगराचेंगरी इत्यादी. मानवनिर्मित आपत्तीच्या प्रकारातून आवश्यक पूर्वतयारी, अभिरूप सराव, अग्निशमन यंत्रणा, प्रथमोपचार पेटी, आपत्कालीन मार्ग इत्यादी.
त्यानंतर एकच प्रश्न सोडायचा आहे. पाचवा प्रश्न आहे, खालील प्रश्न सोडा कोणता एक. बाजूच्या चित्राचे निरीक्षण करून तुम्ही या मुलाला कोणता सल्ला द्याल, काय सल्ला द्याल? तो मुलगा काय करतो अगोदर ते बघावं लागेल. बघा मित्रांनो आपल्याला, बघा हा मुलगा बसलेला आहे, समोर त्याच्या ताट आहे, जेवण करत आहे तो, हातात त्याच्या जेवणाचा घास आहे आणि त्याच्या इकाड्या हातामध्ये, डाव्या हातामध्ये त्याचा मोबाईल आहे. मग काय सल्ला द्यायचा आहे आपल्याला? अर्थात हे उत्तर देखील तुम्हाला तुमच्या मनाने आपल्याला स्वमत लिहायचं आहे. बघा या चित्रातील मुलगा जेवण करत असताना मोबाईल पाहत आहे. मोबाईल फोनच्या अतिवापरामुळे थकवा, डोकेदुखी, निद्रानाश, विस्मरण, कानात आवाज घुमणे, सांधेदुखी व त्याचबरोबर दृष्टीदोष असे शारीरिक त्रास उद्भवतात. त्याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे ती प्रारणे प्रौढांच्या हाडापेक्षा बालकांच्या हाडांना जास्त वेधू शकतात. संगणक व इंटरनेट यांच्या सतत संपर्कात राहणाऱ्या व्यक्ती एकलकोंड्या होत जातात. समाजातील इतर व्यक्ती, नातेवाईक यांच्याशी त्या सुसंवाद साधू शकत नाहीत. फक्त स्वतःचाच विचार करण्याची सवय या व्यक्तींना लागते. <coughs> स्वमग्नता, आत्मकेंद्रीपणा येतो, त्यांची इतरांप्रती संवेदनशीलता कमी होते. या वृत्तीचे दूरगामी परिणाम म्हणजे अशा व्यक्ती गरज असताना कोणालाही मदत करू शकत नाही व त्यामुळे त्यांनाही इतरांकडून मदत मिळण्याची शक्यता कमी होते. हे सर्व या मुलाला एक मित्र म्हणून मी समजावून सांगेल. या पद्धतीनं हे 5 मार्काचं आहे म्हणून याचं उत्तर मित्रांनो <clears throat> एवढं लिहिणं अपेक्षित आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.